मराठी सृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ अभिनेत्री सुहासिनी देशपांडे यांचे आज मंगळवारी 27 ऑगस्ट रोजी दुःखद निधन झाले आहे. त्यांनी मराठीबरोबरच हिंदी सिनेमात देखील काम केले आहे. रोहित शेट्टी याच्या सिंघम या चित्रपटात त्यांनी काम केले होते आणि त्यांचा तो शेवटचा चित्रपट ठरला. मराठी चित्रपटात त्यांनी खाष्ट का घास सासू उत्तम निभावली होती. ती अजूनही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. उद्या पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. सुहासिनी देशपांडे यांनी हिंदी, मराठी चित्रपट तसेच मालिकासृष्टीत अभिनेत्री म्हणून स्वतःची ओळख जपली आहे. मानाचं कुंकू, सिंघम, राजकारण गेलं चुलीत, कथा अकलेच्या कांद्याची, चिरंजीव, आईशप्पथ, गडबड घोटाळा अशा चित्रपट नाटकातून त्यांनी काम केलं होतं. सुहासिनी देशपांडे यांनी त्यांच्या अभिनयाने विनोदी भूमिकाही सुंदर वठवलेल्या पाहायला मिळाल्या. आज त्यांच्या निधनाच्या बातमीने कलासृष्टीला धक्का बसला आहे.